येऊ का? याला अरबाज नाही आला यार अजून. फोन तर लावतो, रात्रीच गाडी घेऊन गेलाय. उचलला का मित्र?
उचलला का?
हॅलो.
अरे कुठे आहे तू? कवाची वाट बघत आहे तुझी.
इथंच आहे.
अरे तुला कवाचा फोन लावतोय का? इथं बसू बसू वैताग आलाय मला.
आलो आलो आलो, लगेच आलो.
गाडी नेली तू, जायचंय मला एक तर अर्जंट.
आलो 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 आलो, लगेच आलो तुमच्यापाशी.
ये बरं लवकर. राग बिला येतो तुला बोलल्यावर.
आलो लगेच, आलो लगेच आलो.
काय माणूस का तू? कवाच बसलोय वाट बघत तुझी.
अरे तुझ्याकडेच येत होतो भाऊ, त्यामुळेच फोन नाही उचलले.
काय राव हे? जायचंय मला अर्जंट.
अहो भाऊ, जसे तुमचे मागं काम धंदे तसे आमचे मागं काम धंदे.
आपली जान किधर है? लगा बाला जीशान को फोन.
लगेच. हॅलो.
हेलो. हाँ, बोल ना भाई.
अरे किधर है दिशान?
इधर है अपने ठेपे पे.
अरे भाऊ, रास्ता देखते बैठे कब से तेरा.
अरे, गाड़ी नहीं है रे मेरे पास.
ए यार किधर है जान तू? आन जल्दी.
अरे, गाड़ी नहीं है ना मेरे पास, आओ ले जाने को मेरे को.
भला भला आई लगेच आहे.
चलेंगे आए.
हो, ठीक.
तसंच काहीतरी म्हणावं लागेल. फोन आणाय.
ईशान, कुठे गेले तुझे जोडीदार?
या लागले ना घ्यायला.
अरे, किती वेळा झाले इथंच बघतोय तुला आणि काय यायला लागले यायला लागले करतोय.
नाही सोडलं पाहिजे राव, असं न्यायला पाहिजे.
हा ना, सारखं याला सोडतात. तुझं काय खरं नाही राव, तुला टाइमपास म्हणून नेतात वाटतं.
काय आलंय? पैसा आहे. इतका उशीर असतो का यार? किती वेळ झाले मी थांबले.
अरे तू गाडीच घेऊन टाकाला का भावा? तू तर आला असता तिकडे मोक्कर, एवढा लांब यावं लागलं आम्हाला.
घेऊ ना.
सकाळपासून फोन लावायला लागला तुला मी,
घेऊ घेऊ, गाडीच घेणार आहे मी.
याचा पुतळा झाला ना तुमच्या माणसाचा, सकाळपासून इथंच उभा आहे टपरीवर.
हा ना यार, सकाळपासून
त्यासाठीच आलो इतके लांबून आम्ही.
यांचा फोनच मला एक तास झाला फोन आलता यांचा, मी येतोय म्हणून.
चल ना मग.
काय पान बिन घ्या ना काय.
पान नको यार, येतानाच खाल्ला.
हा, पाणी बॉटल बिटल काय नको?
ए मला एक पान घे.
बरं, पान पान द्या एक,
तुला घ्यायची पण?
हा.
चला.
हे आपलाच आहे ना?
हा, हो. चला मग. चला, येऊ का?
पान लईच भारी होता पण. हा.
एक नंबर.
ए, तुला दलिंदर आहे पण काही म्हणला का?
ए, काय झालं रे?
कवा कशी हागायला येते
काय करतो, हागवान लागली बाबा बाबा.
आणि हागत आहे ती ढुंगा धुत आहे ती माझ्याकडे येत आहे बाटली.
तुला काय झालं वागवायला? राहुल काय म्हण, लईच गर्दी ही झालेला का?
हा गार लागत आहे तुला. पण सागऱ्या मला काय म्हणायचं माहिती आहे का, तुला रोज संध्याकाळचीच कशी हागायला येते रे?
काय काय सांगू तुला बाबा, हागवण लागली मला.
मग तो हागत होतो हागत लांब जाऊन का बसत होतो?
मग तुझ्यापाशी येऊन बसू का?
खुसफुस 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 वाजवतो काय काय.
खुसफुस खुस चल.
हा बस पाणी जास्त पित जा ना मग लिंडूक जाम करून ठेवीत आहे. मग आता शेकाचं काहीतरी नियोजन कर,
राहुल काय म्हणून लईच गार लागत यार.
लागन तुला गार.
ए कुठं नको हात घालू, गोत हात बुडून.
हात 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 बट्टी जास्त पेत जा ना मग लागन.
तू एक लाखा कुठं हात घालाय सवय लाका.
चल का लवकर शेक करू. ओ ओ चल.
अरे का बरं झालं ते आई शपथ.
हा आयला काय म्हणून गाड्या, पण गाव आपल्याला लय बऱ्यावर आहे.
हा मग आता मस्त पैकी शिकू आता.
तुला सांगतो ते सकाळची तुम्हाला हातबटी कुणी इश बिश टाकला असेल पेलं बा मी, तू घाबरलास माझ सांगतो तुझ्याकडे
हा माचीस, मग माचीस ठेवावं लागतंय बाबा.
चिलीम र.
चिलीम घेतो नाही तर काय घेतो काय, तू एक बोलतो ला का
अरे ह्याच्यासोबत चिलीम किती भारी वाटली असती.
मार खायचे लक्षण.
कोण शेजाक तुपातला ग बस. सागर तुला एक गोष्ट माहिती आहे का, लोक म्हणतात पांढऱ्या मुसळाला कोंबडा कापल्यावर लग्न होतंय म्हणतात.
काय रे काय काय बोलतो आई शपथ,
हा मी आता कोंबडा हिरून बी ठेवलाय.
काय बोलतो?
हा
हे बघ ना का दोन कोंबडा असले तर रोज जाईल.
नाही माझा ठेवला बा हिरून म्या. हा हा तुझं बघतो काय आहे ते.
काय असं असतं दोघात एक बघ केला कोंबडा.
बावळा आहे काय रे तू?
काय झालं?
दोघात एक कोंबडा कापला, दोघात एक बायको नाही मिळायची.
का आपण खाऊ, काय टेन्शन घेत.
काय पळ तिकडं, इतके दिवस झालं हो. हे बघ हो.
काय झालंय?
काय झालंय?
अरे काय म्हण रावल्या, पण माझा हे डावाच हातले दुखत अरे कधी पण.
दुखत असतोय.
कस काय रे?
देवाने अर्ध्या अंगात कमी जागा दिलेली, ही ताकद दिलेली.
अयो आयला केस झाले काय वास येतोय. ए वाला काय
असं फुकावं लागतं. फुकगी तू तर म्हणलं लय माझं फुकणं मोठं आहे, फुकण्यात नाही दमन.
अरे लागले जा आता कायला फुकू.
सागऱ्या लय गरम झालंय, तो आणला शॅम्पू?
बोल ना. ए मी नाही आणला शॅम्पू बाबा.
हां दलिंद्र्या, मी चाललो मग, माझं मी काही करीन.
कुठं चालला तू? आणि मला सोडून काय लागा, तुझ्याशिवाय माझ्या पान हालत नाही.
मग चल ना मग. हा उठला का? दारू नाही पोटात लागलंय कस तरी व्हायला.
पोहायला का काय तू येला काय
तो तो पोळाले आगीने काय करायचंय?
आयला गार लागत का तू का हे.
चल चल का.
आपण चाललो होतो का म्हातारी आडी आली गाडीला.
हम्म. कुठं?
अरे ती काय मागच्या गल्लीत म्हणले, मग ते म्हणली तुझ्या बापाकडेच येते म्हणले राव.
हा मग. हा.
नाही तिने काय कुठं करा, आधीच ते माया म्हातारं तसं राव. नाही माया.
अरे यार, काय झालं तुला मित्रा? कमून बसला तू इथं?
काय नाही यार, ते उद्या नाही का म्हाताऱ्याचं ऑपरेशन आहे.
का रे, काय झालं तुझ्या म्हाताऱ्याला?
काल नाही का म्हातारा घसरून पडलो दरवाजामध्ये, तर स्कीममध्ये ऑपरेशन करायचं होतं, तर सरपंचाने ना सही शिक्का दिलाच नाही.
हा. हा. अरे यार.
माझ्यासमोर सही शिक्के होते, दुसऱ्याला दिले पण मला दिले नाही.
हा. कमून असं केलं होतं?
काय माहीत काय झालं.
नाही राव, काय विमान पण आपल्या गल्लीला सरपंचनी डोळ्यावर धरले बरं का, एवढी मात्र गोष्ट खरी आहे.
हा ना,
बरोबर आहे.
म्हाताऱ्याचं ऑपरेशन करायचं आहे. स्कीममध्ये म्हणलं बसन बुवा, म्हणून म्हणलं चला सही शिक्का द्या म्हणलं त्यांना, पण त्यांनी काय सही शिक्के दिलेच नाही.
हा हा. अरे मित्रा, पैशाचं नको टेन्शन घेऊ तू, आपण करू काहीतरी. काहीतरी आपण अरेंजमेंट करू इकडून तिकडून, नाही का? काय टेन्शन घेऊ नको, लोड घेऊ नको, आपण करू. वो सरपंच का कुछ तो भी करना पड़ेगा.
तू म्हणतो ती गोष्ट खरी आहे, काहीतरी करावंच लागेल त्याचं.
हम्म. क्या है. हम्म. लोड नको घेऊ जास्त, आपण करू काहीतरी, नाही का? उद्या ये तू सकाळी, चल. उद्या सकाळी घरी ये. आपण आणि डायरेक्ट ऑपरेशनला ने त्यांना दवाखान्यात. बघू आपण करू काहीतरी, पैशाचे अरेंजमेंट करतो मी. हा. लोड.
मित्र कशाला असतेच राव.
हा, लोड नाही घ्यायचा. हो.
अरे ते सकाळी गेलतो तर काही झालं का काम ती?
ते झालं काम, पण ते लईच पैसे म्हणते का.
अरे कशाला पैसे द्यायचे त्याला?
जाऊन दे, दुसरीच गाडी घेऊन टाकू.
अरे द्यायचेच नाही पैसे त्याला.
पैसे नाही, बघू आपण एखादी चांगली बघू दुसऱ्या शोरूमला.
यार थांब थांब भाऊ, आयला इथं लाईट आहे, तिथं लाईट आहे, त्या गल्लीला लाईट आहे, या आपल्या गल्लीला आहे का लाईट?
हम्म. हा हा. आणि मग तुम्ही द्या ना तो सरपंच निवडून 25 वर्ष.
अरे तिसरीत होतं तेव्हापासून ते बलब दिसतंय मला चिमणीवाणी.
आता सरपंच बी तेवचे ना तेव्हापासून.
नाही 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 भाऊ, यंदा पंचवर्षी सरपंच तुलाच.
बघू आपण ठरवू मित्र कंपनी सगळे.
नाही आता बस झालं त्यांचं, आता चालणार फक्त आपलंच.
यावेळेस कार्यक्रमच वाजून टाकू.
नाही नाही करावंच लागन.
बघा आता इथं काटाड्यात लाईट आहे आणि याच्या दारात लाईट नाही. लाईट जर असते त्याचा म्हातारा पडला असता का?
आपण येत ना माणूस निवडून देताना चुकीच नाही वाढलाय.
बरोबर आहे.
आपण तो माणूस निवडून द्यायला नव्हता पाहिजे.
प्रचाराला आला तेव्हा काय काय म्हणला, मी रस्ते करतो, मी पाईप बसवतो, मी पाईपलाईन करतो, मी खंबे टाकतो, पण कशातच काय ना राव. बसले तर बसले बघ, काटाड्यात लाईट बसली.
आगंदारीत.
असं असतं का? गल्लीत जर एक बल्ब टाकला असता तर आज एवढी मोठी घटना झाली नसती, असं माझं बोलणं आहे.
विमानं बी चाललीत का आपल्या इकडं?
नाही, आपल्याला यंदाच्या बारी काहीतरी करावंच लागन.
गावाची काय करू ना. करू ना, तुम्ही दरवेळेस तीच करत राहू, त्यालाच मतदान आणतात.
नाही करावंच लागन. हा, लय थंडी वाजायला लागली.
हे यार, जेवण झाले का सगळ्याचे?
हा जीवन.
हा तुमच्या.
काय झालं तुला? लयच शांत बसलाय.
काय नाही बसलो इकडे. यांनी आणलं मला, ते बसलो चौकात बसलो होतो.
हम्म.
ते म्हणले चल, आलो इकडं.
भाऊ, त्याचा म्हातारा पडलं राव.
कुठं?
घरापाशीच पडलं, पाय सटकून. गल्लीत लाईट नव्हती.
कधी?
काल पडलं राव.
होय.
ग्रामपंचायत मध्ये गेलता असते हो, सही आणायला, शिक्का आणायला, पण ते ग्रामपंचायत सरपंचाने सही बी नाही दिली राव. शिक्का नाही दिला.
कमन होय, नाही दिली होय.
नाही ना, म्हणलं स्कीम मध्ये ऑपरेशन करा.
हा हा हा.
पण त्यांनी काय सही शिक्का दिलाच नाही. माझ्यासमोर सही शिक्के होते.
ध्यान त्यालाच निवडून मग दरवेळेस तेच करतात तुम्ही.
अरे
चुकलं ना आमचं ते.
अरे, आता यायच्या वेळेस आमचा तोच विषय चालू होता.
तोच विषय चालला होता.
दोन्ही गल्ल्यात लाईट आहे आणि आपल्या गल्लीत लाईट नाही.
हे बघा, तुम्हाला एक सांगू का? तुम्हाला पटणार का?
हा.
राग तर येणार नाही ना?
बोल ना.
नाही, बोल ना, बोल ना.
लय झालं आता त्यांचं. आपण काय करू आता, भाऊलाच उभा करू.
माझ्या मनातली गोष्ट सांगितली.
हा, लय झालं आता काय आहे?
लय झालं त्यांचं, आता फक्त आपलंच.
आपलंच करायचं आता. लय आपण त्याच्या पुढं पुढं केलं, मागं फिरलं मांजरासारखं त्याचे, आहे का नाही?
अरे
मग काय कर फिरणार माग तरी.
आता आपला हक्काचा माणूस आहे भाऊ.
हा.
नाही, यंदाची बारीला भाऊलाच.
भाऊला आपण. हा.
तू म्हणतो जिसान बरोबर, पण एवढं सोपं नाही बरं का. सगळ्यांनी एकत्र केलं तर ठीक आहे हो.
अरे भाऊ, तुमच्यासाठी आहे ना आम्ही रक्ताचं पाणी करू, पण यंदा तुम्हालाच निवडून आणू.
आणि तू म्हणतो ना बाकीचे लोक आहेत, त्यांना कसे मॅनेज करायचं, आम्ही आहेत ना.
आम्ही आहे ना, बाकीचं सांभाळायला आम्ही आहे ना, तुम्ही काय टेन्शन घेता?
आम्ही रात्र दिवस पाळणारच आहेत.
चालतंय ना.
आम्ही रात्र दिवस पाळणारच आहेत
भाऊ,
हा, आता गुलाल आपलाच.
ना तुझ्यासाठी.
उद्यापासूनच आपण सगळेजण कामाला लागू आणि आता माघारी घ्यायची नाही.
आता सुट्टी नाही द्यायची.
ओके, चला.
ओके.
चला.
सुट्टी द्यायची
सुट्टी द्यायची नाही,
नाही.
नाही.
ठरलं आता.
ठरलं.
लागा उद्यापासून कामाला.
ओके, उद्यापासून कामाला लागायचं आता, माघार घ्यायची नाही. आपण सगळे एकत्र येऊन
माघारी घ्यायच नाही आता.
आपल्याकडं माघार विषयच नसतो.
हा
फायनल.
करून टाकू आता आपण. चला, तुझं बी काय आहे ते उद्या बघू आपण.
चला.
हा, ओके.
चाल.
नाही आता यंदाची वारीला आहे ना भाऊ, सुट्टीत नाही वर. या आता ही आपण उभं राहिलं म्हणून काम चालू केली यांनी.
काल बोलले की लगे आज टाकली खडी. मस्त झालं काम, लगेच चालू केलं की लगेच.
काय आपलं चर्चा चालू झाली ना मग गावात.
मामा आहेत बा. मामा राम राम.
राम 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 राम.
राम राम.
अचानक इकडं काय भानगड काय?
जरा बदल घडायचा आहे यावेळेस.
आम्हाला वाटलं काय पोरानं काय कुठाने केला काय, त्यामुळे मी बी अख्खं गावच आणि बॉडी गार्डच आहे तुमच्या बरोबर, त्यामुळे घाबरलो ना मी.
नाही नाही, तुमच्याशी चर्चा नाही, आपले दोस्त कंपनी सगळे.
यंदाची भाऊला सरपंच करायचंय आपल्याला.
बर या सरपंच, बसा. भावी काळे सरपंच बस.
ए बसा पोरांनो.
कसं आहे आता सध्याला गावाचं जी तुम्ही बघायला लागले, ही दवाखान्याचे काम व्हायना, रस्त्याचे काम व्हायना, लाईटी नाही.
हां. हं, हं. हां हां हां
ते रावल्याचा म्हातारा त्या दिवशी पाडला होता, त्याला त्यांनी सही शिक्के दिले नाही सरपंचाने आपल्या.
हां हां.
मग आता ह्या बारीचीला द्या लक्ष थोडं.
चालतंय, करू सरपंच. आपल्या घरात भरपूर मतदान आहे. आताच विलासराव येऊन गेले, ते म्हणे आम्हाला मतदान द्या, यंदा लक्ष ठेवा आमच्यावर बी.
काय म्हणले विलासराव?
विलासराव म्हणे तुम्हाला यंदा घरकुल बांधून दे, मतदान द्या आम्हाला.
असं होय, बर बर.
हं.
मग आपण डबल मजली बांधू ना यावेळेस.
चालतंय की, आहे की मतदान आपल्याकडे भरपूर, देऊ तुम्हाला मतदान. तुम्ही सरपंच आहे भावी का
पण यावेळेस 100%.
यंदाच्या वारीला भाऊच.
सरपंच तुम्हीच भाऊच.
हा ओके.
आता बस झालं त्यांचं, आता चालणार आपलंच.
करू काय आम्ही कुठं नाही म्हणून सरपंच पद त्यांनाच यंदा, यंदा मतदान देणार त्यांना, भरपूर मतदान आहे आपल्याकडं.
हा यंदा भाऊला मतदान करायचं,
यावेळेस जनतेतून मतदान आहे सगळं सरपंचाला.
असू दे की, असू दे की, आम्ही कुठं तो
सगळा एक गट्टा आपल्याला पडलं पाहिजे.
पडेल ना,
समजे घरातले घेऊन मतदान करायचं आपलं.
एक शिक्क्याचं मतदान करू.
ओके, तेवढं लक्ष ठेवा भाऊ.
भाऊ सरपंचच
ही पात्र्याचं आहे ना, ती दोन मधलीच बांधून देतील.
भाऊ, आत्ता सरपंच.
काय अडचण आली, दवाखाना, शाळा, काही बी, रस्ता, लाईट, पाणी काही असलं तरी सांगायचं स्पष्ट.
चालतंय चालतंय का
अर्ध्या रात्री फोन लावा, कधी बी
हा, कधी फोन
चालतंय,
भाऊ तुमच्यासाठी.
लावायचा?
करेन ना, करेन, फोन करेन. तुम्ही मदतीला धावून आलात ना, आता सध्या मतदान हीच तुमचं भविष्य आहे. आणि यंदा भाऊ सरपंच, आता जरी गुलाल उधाळा तुम्ही तरी जाहीर झालं तुम्ही सरपंच, काळजीच करू नका.
100%. चला मामा, येऊ का?
हा या या या
चला येऊ का?
येतो
या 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 या.
चल.
सगळ्याला सांगत चला आता.
चालतंय चालतंय.
ओके.
चला मामा.
चला येतो. हा
या.
चालेल, येतो मग हा.
हा.
ओके.
भाऊ हाय राव आपण लोकांच्या मनात अजून बी बरं का.
100% लोकांच्या मनातलं आपल्याला सगळं माहित झालंय.
भाऊ फक्त आता माघारी घेऊ नको.
यावेळेस चांगली फिल्डिंग लावू आपण.
नाही, आता सुट्टी देऊ नको.
हा सुट्टी नाही
हाय आपण लोकांच्या मनात आहेत भाऊ.
भाऊ. हे खड्ड्यात पडलाय काल ते.
याच्यात पडला यात पडलाय, तू पडशील इकडं.
हा राहुलचा म्हातार. एक इथं लाईट नाही काय नाही. हा ना, इथं लाईट नाही काय नाही.
नाही,
हा हा हा
हा सगळ्या गल्ल्यात लाईट आहे, सगळ्या गल्ल्यात लाईट आहे, फक्त इथं लाईट नाही.
ती हे बघ, ही मागं लावलेली लाईट तिसरी पासून बघतोय मी भाऊ ती.
त्यामुळं ते म्हातार
रस्त्याची अवस्था बघ ना काय झाली पार यार. आताच अशी आहे भाऊ,
काय जेसीबीने खांदून ठेवलं.
JCB फक्त फळी मारलेली इथं मुरुम टाकून काय,
पावसाळ्यात चालता येत नाही ह्याच्यात भाऊ.
हा हा हा
मुरुम मारल्यावर फक्त ही दगड हातरून ठेवलेले आहे.
आणि बाकीचा रस्ता बघा पलीकडचा. नाही
स्वतःच्या दारात करतोय का नुसतं.
हा ना.
हा काय चाललंय म्हातारी?
नमस्कार
काय नाही चालले बाबा, बाजरी आणाय दुकानाला, खायला नको का?
असं होय. हा मग जीवाला खावा लागल.
भाऊ, आता उभा राहणार आहे सरपंचला, मतदान करा.
हा करू ना, आमची काहीतरी सुधारणा केली तर करू ना मत बी.
हो काय सांगा ना तुमची सुधारणा.
काय अडचण आहे?
अरे काय आम्हाला संडास नाही तर खड्ड खुड्ड बुजायचं दारातलं, म्हाताऱ्या माणसाची काहीतरी करावं ना सुई, मग देईन ना म्हातारा माणूस काठी टिकवीत टिकवीत येऊन मत.
करू करू सगळं करू.
चालते चालते, करून टाकू
चालेल.
यंदाची बारीला भाऊ समजे
यावेळेस.
हा आता काय अडचण आहे?
काम करून देते ना तुमचे.
ते रावल्याचा म्हातारा पडलाय त्या खड्ड्यात, तिथं ते खड्डा बुजून घ्यावा, एखादा बल लावावा.
हा ते खड्डा आजच्या आज बुजून देतो तुला.
बर द्या बुजून,
बस का?
बल्ब पण लावून टाकतो आज, काय अडचण नाही.
बल्ब बी लावा.
चल,
फक्त भाऊ आमचे सरपंचला उभा राहणार आहे, तुम्ही मतदान करा.
हा करू ना, एक पूर्ण आशीर्वाद आहे
यंदाच्या
हा
माझा.
तुझा राहून दे आशीर्वाद.
बारीला भाऊच सरपंच.
हा हा हा, होऊन द्या होऊन द्या, माझा आशीर्वादच आहे.
तुमचे समजे काम करून देतील.
हा पूर्ण आशीर्वाद आहे माझा सरपंच होशील.
यंदाच्या बारीला भाऊला सरपंच.
चल येऊ का?
हा या या.
चल.
काकूकडे जाऊन येऊ. चल मावशीला भेट.
यार मावशीला भेटू ना.
हा काय चाललंय मावशी?
चालल्यात बाबा भाकरी कालवण पोटा पाण्याचं काय करावा.
यावेळेस लक्ष द्या आमच्याकडे.
आता लक्ष तुमच्याकडेच आहे, पण आम्हाला घर नाही, दार नाही, काय नाही, काय नाही राहायला. आम्ही दोघच माय लेकर. हा कशाचं घरकुलाचं?
यावेळेस तुझं घरकुलाचं काम करून टाकू.
आताला गेल्यावर परत 5 वर्ष आमच्याकडे तोंड करीत नाहीत. आम्ही 50 50 वेळेस तुमच्या पाया पडलो तरी सही घ्यायची म्हणलं तरी म्हणते जा तिकडे जा, गरम सेवकाकडे जा, फलाण्याकडे जा, बिस्ताऱ्याकडे जा.
पहिला सरपंच होता ना.
आम्हाला गरीबाला कोणी ओळखीत नाही. मतदान द्यायच्या टायमाला कसं काय जवळ येतात तुम्ही?
नाही, यंदाच्या भाऊला
कशाच यंदा कोणी येत नाही आमच्याकडे.
ती बरोबर काम करून देते समजे तुमचे.
कशाची काम नाहीत करून देत. ते अशा भाकरी चुलीवर करायच्या, दूर लागतोय.
हा, लोकांना गॅस शिगड्या दुनियादारी.
तुम्ही एकदा एकदा मतदान करून द्या त्यांना.
कशाला मतदान करून द्यायचे तुम्हाला?
ते पहिला सरपंच होता का, त्यांनी एक सुद्धा काम नाही केलं.
हा, त्याने काय काम केले तर?
मागच्या वेळेस त्या सोबत आले होते सगळे, तुला म्हणले होते घरकुला देतो.
हा, कशाच घरकुल? 50 वेळेस गेलो तर आम्ही त्यांच्या दारात तरी घरकुल नाही, तोंड बघून घरकुल देते.
तर यावेळेस बदल करायचा आपल्याला, तुला काय वाटतंय?
करू ना बदल.
बदल करायचा आपल्याला यंदाची बारीला भाऊला निवडून द्या.
हा हा हा
दुसऱ्यांवर एवढा भरोसा केला, हे बरं यांच्यावर भरोसा करा.
यावेळेस तुला घरकुल 100% मिळवून देतो तुला.
हा हा बर.
सगळं काम करू, लाईटीचं करू, घरकुलाचं करू.
घरकुला तर लाईटीला तर
आणि तुम्हीच जागेवर तुम्हाला आम्ही गॅस पण आणून देतो आमच्या पदर पैशात जाऊन.
हा, उज्ज्वला योजनाचं गॅस बी देऊ तुला.
काय सांगावा, त्या लाईटीला 500 रुपये द्यायला तयार झाले त्या वायरमॅनला, तरी त्यांनी पाया पडले.
हा हा
म्हणलं माझी आई एका डोळ्याची बाबा, रातचं रातचं भ्या वाटतं शिरड करडे, तरी माझ्या लाईटीचं काम केलं नाही त्यांनी.
हा हा.
हे आपल्या हक्काचा माणूस आहे, याचा हात ओढून तुम्ही बोलू शकता त्यांना.
कधी बी फोन लावा आणि कधी बी सांगा.
आपण एक काम करू, डिजिटल मीटर बी एक बसून टाकू, घरकुलाचं एक करून टाकू.
हा,
नाही तर करावंच लागेल ते.
हा, आणि लाईट इथं काय करू, पोल घेऊ आणि त्याच्यावर लाईट फोकस लावून टाकू एक.
करावंच लागेल तेवढं. बरोबर आहे.
काय म्हणते मग, यावेळेस करायचं ना?
हा हा, सगळे आम्ही 4-5 बायांना घरोघर जाऊन सांगू की तुम्हालाच मतदान देऊ, तुमचेच पुढं पुढं करू, तुम्हालाच मतदान देऊन निवडून आणू.
हा, एक वेळेस विश्वास ठेव माझ्यावर.
हा हा, विश्वास ठेवू.
5 वर्ष यांच्यावर विश्वास ठेवा, दुसऱ्यांवर ठेवलं ना आता ही बारी चॅलेंज द्या तुम्ही.
हा हा, ठेवू ना. हा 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 हा,
मागच्या सरपंचाचा अनुभव आहे तुला सगळा.
सगळा अनुभव घेतला आम्ही. हे असल्या गटर गुटर येत आम्हाला बघितली का?
नाल्याचं बी करून घेऊ. सगळ्यांना सांगत चल पण आता.
बरं बर.
येऊ का मग?
हा हा,
आशीर्वाद दे,
एवढं लक्षात ठेवा,
मी तर म्हणलं
आशीर्वाद दे.
नाही रे बाबा, करते तुझं काम.
लक्ष ठेवा.
हा हा हा, मी तर म्हणलं चहा करते तर.
चला
नाही चहा नको आता.
नको नको.
आम्हाला पुढं पण अजून भेटायचे लोकांना.
बरं बरं बरं.
हो येतो आज ना.
हा हा हा.
बाबा बरं आहे का?
बरं आहे.
तब्येत बरी आहे का?
हां, व्यवस्थित आहे.
व्यवस्थित चाललंय सगळं? यावेळेस उभं राहायचंय मला, लक्ष राहू द्या बर का.
हां हां, बरं.
का अडचण आली तर फोन लावत चला.
लावा लावा.
हा, पोरांना सांगा, नातवंडांना सांगा.
हां हां, सांगतो.
हो चालतं, घ्या
हां
भाऊ उभा राहणार आहे, थोडं लक्ष द्या.
काळजी.
हां
चालत, हा
या मग.
हां.
जाऊ सावकाश.
इलेक्शन जवळ आले, तुम्ही कुठे गेलते काय घेतून माग आता जमा झाले.
काय इलेक्शनचं वार जवळ आले, पण गडी काय अजून फिरकलेला दिसा नाही कोण.
नाही, कोणी आलं तरी आपण नाही करायचं.
फिरकत्यान गडी.
फिरकते.
नाही, फिरकायला फिरकू दे, पॅनल आपला फिक्स आहे ना.
आयला
विकास करून घ्यायचा गावाचा, बाकीचा विचार नाही करायचा.
लगा तुम्ही मागचे 5 वर्ष झाले इथंच बसलेले दिसतायत मला.
राम राम शेठ.
राम राम. काय चाललंय?
काय म्हणता? काय ना, बसलो.
अरे कवर वटे झिजिता, कवर बितड लाल करता राव तुम्ही.
काय आता तुम्ही लक्ष द्या ना, कोण लक्ष द्या ना, आमचा पॅनल फिक्स करावा लागला आम्हाला आता.
काहीतरी सुधारा राव. आता यावेळेस जरा बदल करा, एक वेळेस संधी देऊन बघा मला. बघा आपण दोस्त आहेत.
बघू बघू बघू.
कोणा कोणाला संधी द्यायची?
एवढं भारी भाऊला संधी देऊन बघा
आता आमचं आमचं गाव तुम्ही बघा राव.
अहो अशीच म्हणत्यात, अहो अशीच म्हणत्यात.
तुम्ही, भाऊ संधीचं सोनं करून दाखीन तुम्हाला.
अरे आपल्या हक्काचा माणूस आहे.
आमचं काय चाललं, आम्हाला इथं बसायचं.
अहो हक्काचेच माणसं आता तुम्ही आलात,
बर मला सांगा, इथून मागचे सरपंचांनी काय केलं मला सांगा.
कायच नाही केलं तुम्ही
काहीच नाही केलं,
मग
बघता ना.
आमच्याकडे आला सुद्धा नाही बघायला.
मग आता परत त्यालाच निवडून द्यायची का?
त्यांना नाही द्यायचं.
त्याला काय आमचं
आम्ही तुमच्या विश्वास ठेवू, पण तुम्ही आमच्या गावाचं बघा ना थोडं, काय नेमकं काय चाललंय काय नाही, तुम्ही लक्ष द्या ना.
100% तुमची काय अडचण असन तर मला सांगायची, अरबाजला सांगायची, जिशानला सांगायची, हे सगळे आम्ही तुमच्या अडचणीला धावून येऊ.
हे हक्काचं मत आहे आपलं.
तू अर्ध्या
नाही तुम्ही
तुम्ही कधी सांगा.
रात्रीच्याला कधी फोन लावा आम्हाला, एका फोन
अहो अशीच म्हणत्यात.
हा
मध्ये येऊ तुझ्या.
हे आपल्या हक्काचा माणूस आहे.
ए, अशीच किती बारे असंच झालंय.
तू आता दवाखान्यात होता, तुला सलाईन लागलेलं आहे, तुला बघायला आलं का सरपंच?
हा नाही ना आले.
आम्ही आलो का नाही तुला बघायला विचारायला?
हा
काल तू दवाखान्यात सलाईन घेत होता, कोण होतं तुझ्यासोबत?
होतं ना, तुम्ही आलते.
हा
पण
मग तुम्ही येणार ना?
पहिला सरपंच आला का?
आम्ही काय म्हणतो, तुम्ही पण आमच्याकडे लक्ष द्या ना थोडंफार.
नाही नाही, तुम्ही येणार ना आता.
म्हणजे आमचं काय म्हणणं आहे, आम्हाला काय नको, फक्त आमचं थोडंफार माणसा माणसांचं आमचं काय समस्या आहे काय
हा
तुम्ही आता येणार ना?
नाही.
आता 100% येणार ती.
एवढ्या बारीच्याला फक्त मतदान करा, त्यानंतर नाही तुम्हाला एक फोन लावल्याबरोबर आम्ही इथं राहतो.
हा मग आता नाही नाही, अशीच म्हणतात. आता तुम्ही 100% येणार ना?
100%. बरं आजपासून आपण काय करू, आता यो वाटा आता इथं सोडला की परत 5 वर्ष तुम्ही गाड्यातच हिंडले पाहिजे.
हा बघू आता तुमचा विश्वास देऊन टाकून बघू ना.
हा माय संग एक वेळेस विश्वास ठेवा बर का.
100% 100%.
तुम्ही एवढेच वाट
ओके ओके, आमच्याकडे बी लक्ष असू द्या फक्त.
यंदाच्या बारीला लक्ष द्या,
100% हे सगळे आपले मित्र कंपनी जॉईंट बर का.
ओके ओके, चला. ओके ओके ओके, चला चला. ओके,
लक्ष दे बर का.
हा
हा
हा हा
चालतं
तुमच्याकडे देऊ ना लक्ष.
चालतं.
या. काय बघू आता, एकदा विश्वास कोणाकडे तरी टाकून बघू एकदा.
आता काय अरे अशीच म्हणू म्हणू गेल्यातला का येत्यात.
आहे तुम्ही माझ्या विश्वास ठेवा.
इतक्या दिवस का नाही आली? नाही नाही, इतक्या दिवस का नाही आली?
तुमचा माझा विश्वास आहे का नाही?
थांब, इतक्या दिवस का नाही आली?
आहे ना? माझा विश्वास आहे का नाही तुझा?
अरे तुझ्या भाई तू आमचा माणूस आहे ना आपला.
हा, मग आपण आता एकदा यांच्या विश्वास ठेवून बघू, नाही झालं तर मग आपला विषय बघू.
तर चालतंय, मला बी जरा माणूस जरा चांगला.
हा.